नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. आषाढी एकादशीच्या विठ्ठलाच्या भेटीची ओढ भाविकांना लागली असून राज्यभरातून पालख्या, दिंड्या पंढरपूरकडे मार्गस्थ झाल्यात. गुरुवार रोजी तीर्थक्षेत्र बोरगाव गणपती या ठिकाणाहून तीर्थक्षेत्र पंढरपूरकडे दिंडीचं प्रस्थान झालंय. तीर्थक्षेत्र कोपरगाव गणपती येथील दिंडी सोहळ्याचे हे 10वे वर्ष आहे. गेल्या 9 वर्षापासून या ठिकाणावरून दिंडी निघते. गुरुवार रोजी सकाळी गणपती मंदिरात आरती करण्यात आली. त्यानंतर या पालखीचं पूजन करण्यात आलं. दिंडीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांचं पूजन गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आलं. त्यानंतर ही दिंडी मार्गस्थ झाली. आषाढी एकादशी पूर्वी ही दिंडी पंढरपुरात पोहोचते. या दिंडी सोहळ्याचे हे 10वे वर्ष असल्यानं तालुक्यातून मोठ्या संख्येने वारकरी या दिंडीत सहभागी झाले आहेत. दिंडी सुरू झाल्यानंतर 2 मुक्काम पूर्ण झाले आहेत. दिंडी सोहळ्यासाठी आयोजक तसेच गावकऱ्यांच्या वतीने सर्व सुविधा उपलब्ध केल्या असून मुक्कामाच्या ठिकाणी देखील सर्व नियोजन करण्यात येत आहे. रस्त्याने दिंडीतील वारकरी विठ्ठलाच्या नामघोषात आपला मुक्काम गाठत विठू नामाच्या भक्तीने भेटीची ओढ या वारकऱ्यांना लागलेली पाहायला मिळते. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.